क्रांतीज्योती सावित्रीमाईंना अभिवादन झालं, शिवरायांना सुद्धा अभिवादन झालं, पण ती सगळी इतिहासातली पात्र प्रेरणा देतात. पण आत्ता आमची साऊ कुठं आहे, आत्ता आमचे शिवराय कुठं आहेत? आत्ताच्या माणसांच्या मधून या सगळ्या गोष्टी तेव्हाच उभ्या राहू शकतात जेव्हा आपला विवेक, जेव्हा माणसामध्ये सत असत, अंधार आणि प्रकाश याच्यामध्ये वेचायची शक्ती फक्त एवढ्या सगळ्या जगामध्ये माणसाला आहे. तर त्या विवेकाचं जे गाणं बनवलेलं आहे, विवेकाचं गाणं, विचाराचं गाणं, अशा पद्धतीची कविता आहे, आपल्यासमोर मी सादर करतोय. चला चला गाऊ चला विवेकाचे गाणे, चला चला गाऊ चला विवेकाचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे. चला उडू विज्ञानाचे पंख घेऊनी, चला उडू विज्ञानाचे पंख घेऊनी, अंतराळी जाऊ चांद्रयान घेऊनी, अंतराळी जाऊ चांद्रयान घेऊनी. कृती करू प्रगती करू नव्या संवादाने, कृती करू प्रगती करू नव्या संवादाने, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे. जगू सारे आपण नीतिमान होऊनी, जगू सारे आपण नीतिमान होऊनी, चालू प्रकाशाच्या वाटा भीती सोडुनी, चालू प्रकाशाच्या वाटा भीती सोडुनी. स्वतः बदल जग बदल, स्वतः बदल जग बदल चिकित्सक मनाने. विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे. शांती समाधानाचे बीज पेरुया, शांती समाधानाचे बीज पेरुया, कर्मकांड सोडुनी जुने जाळूया, कर्मकांड सोडुनी जुने जाळूया. हात हाती घेऊन साथी गाऊया नव्याने, हात हाती घेऊन साथी गाऊया नव्याने. विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे. चला चला गाऊ चला विवेकाचे गाणे, चला चला गाऊ चला विवेकाचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे, विवेकाचे गाणे गाऊ विचारांचे गाणे. जय भारत.